नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण खुशखबर युक्त बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी यांना जुन्या पेन्शनचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी खुशखबर, पेन्शन संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश, आता पेन्शनचा मार्ग मोकळा झाला. चला तर पाहूया काय आहे मोठी बातमी. या संदर्भात सविस्तर माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर अनुदानावर आलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रस्ताव स्क्रुटनी करता शासनाकडे पाठवण्यास काही जिल्ह्यातील संस्थांना अवगत करण्याची मागणी जुन्या पेन्शन योजना कोर कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी शिक्षक शिष्टमंडळाने माध्यमिक शिक्षण अधिकारी अशोक कडूस, वेतन पथक अधीक्षक रामदास मस्के, कार्यालयीन अधीक्षक महावीर धोदाड व उपशिक्षण अधिकारी संध्या भोर यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. यावेळी राजेंद्र लांडे, आप्पासाहेब शिंदे, बाळासाहेब बोडके, सुधीर काळे, रमजान हवालदार, जुनी पेन्शन योजना कोर कमिटीचे सचिव महेंद्र हिंगे, कार्याध्यक्ष संजय इघे, समन्वय सुनील भोर, राज जाधव, देविदास खेडकर, सुनील दानवे, भाऊसाहेब शिंदे, नवनाथ कोटकर, बाळासाहेब गुळवे, उल्हास गुळवे, सुनील मस्के, जाकीर सय्यद, रवींद्र अवताडे, भगवान रसाळ, सुदाम दळवी, आबासाहेब गायकवाड, संतोष हरकळ आदी सह शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी उपस्थित होते. शिक्षण अधिकारी कडूस यांनी वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे प्रस्ताव स्क्रुटनी तयार केली जाणार असून याबाबत संस्थांना देखील पत्र काढले जाणार असल्याचे आश्वासन शिक्षकांच्या शिष्टमंडळास दिले. 27 फेब्रुवारी रोजी उच्च न्यायालय मुंबई यांनी जुनी पेन्शन बाबत निर्णय दिला असून त्यामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी व नियुक्त व त्यानंतर 100% अनुदानावर आलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याकरता शिक्षण अधिकारी यांना उपसंचालकाकडे स्क्रुटनी तयार करण्याचे आदेश झालेले आहेत. यामध्ये माध्यमिक शिक्षक कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव निकालापासून 45 दिवसाच्या संस्थेने विविध कागदपत्रासह शिक्षण अधिकारी कार्यालय यांच्याकडे सादर करावे व उच्च माध्यमिक प्रस्ताव हे उपसंचालक कार्यालयाकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या निकाला अगोदर लार्जर बेंचचा निकाल लागलेला आहे आणि त्यानुसार आता कार्यवाही सुरू झाली असून या संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमीचे आपण स्पष्टीकरण केले आहे. या बातमीच्या संदर्भातील येथे निळ्या अक्षरांना दिसणारी लिंक ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.